निकाल नाही. सुटला सुटला या मैदानातला सेमी फायनल 2 सुटला आणि 2चा रणसंग्राम चालू आला.
पोरं आहे.
दोन होणार दुसऱ्या सेमी फायनलला पात्र. तो अतिशय सुंदर, ज्या त्या ठिकाणी आता शब्दच नाही असा बैल पळतोय.
पोरं कशाला पुढे उभी केली ती कोणास
अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
अरे अरे अरे, ड्रायव्हर बघा, ड्रायव्हर बघा, ए ड्रायव्हर बघा, बबलू चाचा गावलाय.
व्हिडिओ शूटिंगची मदत घ्या पंच खालीपासून आणि एक चाई निकालावर ज्यांचं ऑब्जेक्शन आहे तेही क्लिअर करा. ओ या मागे, या मागे, या मागे सर्व.
ए, चला तोंडवले, चला मागे, चला तोंडवले. डोळ्यानं बघितलं तरी परत या ठिकाणी केस शूटिंग मध्ये या ठिकाणी बघावं लागतंय. इतक्या उशीर डोळ्याने काय बघितलं मग? बबलू चाचा लागले का बघा पुढे जरा. दोन्ही ड्रायव्हर एका मला वाटतं गुंतलेले होते एकात एक.
घ्या सेमी फायनल 3 लावून घ्या.